अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला संक्रांत जवळ येते, संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असतात. भोगी म्हणजे काय, भोगविडे म्हणजे काय? संक्रांतीच्या दिवशी एकादशी आहे तर मग त्या दिवशी आपण मग तिळगुळ खाल्ले चालेल का? संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत, त्या दिवशी बोरनाणं असतं. बोरनाणं म्हणजे काय? बोरनाणं आपल्या लहान मुलं असेल, मुलं असेल, मुली असेल, पाच वर्षापर्यंत आपण त्यांच्या अंगून जे बोरनाणं टाकत असतो, बोरनाणं म्हणजे काय, हे कशासाठी करायचं असतं? किंक्रांतीच्या दिवशी काय पाळायचं असतं, काय गोष्टी करायच्या असतात, त्याच्याबद्दल मी आज या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. संक्रांत म्हटलं की महिलांचा हा दिवस असतो, लगबग असते, सगळ्या गोष्टी सगळ्या महिला एकत्र येऊन हळद कुंकू देत असता, वाण देत असता आणि हा संक्रांतीचा खूप चांगला उत्सव आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये. मग भोगी म्हणजे काय? भोगी मराठवाडा, विदर्भ, तेलंगणा, महाराष्ट्र या ठिकाणी भोगीचा सण केला असतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणाला खूप महत्व आहे. भोगी म्हणजे काय? उपभोग घेणे, जुन्या गोष्टी सोडून देणे. कारण की संक्रांतीपासून आपला उन्हाळा आहे तो चालू होऊन जातो. दिवस आता दिवस जे उन्हाळा आहे तो उन्हाळा चालू होऊन जातो. भोगी म्हणजे काय? भोगीच्या दिवशी काय करायचं? भोगविडे म्हणजे काय? भोगीच्या भोगी म्हणजे काय? आपलं जे काही जुनं असेल, काय असेल त्या गोष्टी सोडून द्यायच्या. जुने कपडे असेल, घरामध्ये जाळ जुळे कपडे बिपडे जे काय असेल ते मिठाच्या मानामध्ये टाकून टाकून द्या. घरामध्ये जाळे जुमटे ठेवू नका. भोगविडे तयार करत असता, काही काही घरामध्ये भोगविडे असतात, ते पण मी आपल्याला सांगणार आहे. भोगविडे असतात, ते भोगविड्याचं दान देत असता किंवा भोगविड्याचं आपण सवाष्णीला देत असता. भोगीच्या दिवशी खूप ठिकाणी नैवेद्य करत असता. भोगीच्या दिवशी काय करता? मिक्स भाजी असते, सगळ्या सगळ्या भाज्या, बोरा असेल, सगळ्या मिक्स भाज्या असतात भोगीच्या दिवशी. तांदळाची खिचडी असेल, हे भोगीच्या दिवशी केलं जातं. पहिल्या पहिल्या वेळेस खूप जण करायचे, आजकाल कोणी करतं नाही करत, पण भोगीच्या दिवशी मिक्स भाजी असते भोगीच्या दिवशी. मग त्या दिवशी त्या दिवशी जे आहे आपले काही जुने कपडे असेल काही असेल ते टाकून द्यायचे. त्या दिवशी काही जण घरामध्ये हवन पण करत असतात, कारण की घरामध्ये नकारात्मकता जी गोष्ट आहे ती निघून जाण्यासाठी भोगीच्या दिवशी आपण भोगविडे देत असतो, या गोष्टी आपण करत असतो. भोगविड्यामध्ये पाच भोगविडे असतात. विडे म्हणजे काय, नागलीचे पानं असेल, पाच पानं असतात, सुपारी असतात, त्याचे विडे बांधायचे दोरीनी आणि ते सवाष्णीला भोगीच्या दिवशी द्यायचे. पाच सवाष्णीला कमीत कमी द्यायचे. त्या दिवशी आपण मिक्स भाजी असेल हे सगळं नैवेद्य आपल्या कुलदेवतेला दाखवा, देवीला दाखवा. भोगीच्या दिवशी आपण ह्या गोष्टी करायच्या. झाली संक्रांत. संक्रांतीला ह्या वेळेसचा जो वेळ आहे तो तीन वाजून सहा मिनिटापासून आहे तर सूर्यास्तापर्यंत आहे. लक्षात ठेवा. तुम्ही म्हणणार आम्ही सकाळी जातो आठ वाजता, नऊ वाजता, दहा वाजता, नाही. सूर्य मकर राशीमध्ये जेव्हा जातो ती वेळ आहे तीन वाजून सहा मिनिटं. तीन वाजून सहा मिनिटापासून ते रात्री सूर्यास्तापर्यंत तुम्ही वाण देऊ शकता. या संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्यावं, तिळगुळ महाराजांना द्यावं, आपल्या गुरूंना द्यावं, आपल्या ब्राह्मणा असेल ब्राह्मणाला द्यावं. तिळगुळ द्यायचं, तिळगुळचं प्रत्येकाने घ्यायचं तिळगुळ. आणि हे केल्यानंतर संक्रांतीचा सण छानपैकी साजरी झाल्यानंतर येते किंक्रांत. किंक्रांत आणि संक्रांत म्हणजे काय? संक्रांत पासून उन्हाळा चालू होतो, दिवस मोठा मोठा होऊ लागतो, रात्र छोटी छोटी होऊ लागते. मग किंक्रांतीच्या दिवशी काय असतं, किंक्रांतीच्या दिवशी खूप जण आहे ते थालीपीठ असेल ह्या गोष्टी करत असतात. किंक्रांतीच्या दिवशी कोणी नवीन कामं करत नाही. किंक्रांतीच्या दिवशी वादविवाद, भांडणं, कोणतीही नवीन गोष्ट किंक्रांतीच्या दिवशी सुरुवात करत नाही. किंक्रांतीच्या दिवशी बोरनाणं असतं. बोरनाणं म्हणजे काय, आपल्या घरामध्ये लहान मुलगा असेल, मुलगा मुलगी कोणी असेल, पाच वर्षापर्यंत आपल्या बाळावर बोरनाणं करायचं. ते कधी करायचं, ते फक्त किंक्रांतीच्या दिवशी करायचं. त्या दिवशी कोणताही नवीन गोष्टी करत नाही आपण. मग त्या दिवशी नजर काढणे असा प्रकार येतो. नजर काढणे याला हा प्रकार म्हणतात. किंक्रांत म्हणजे नजर काढणे. त्या दिवशी आपल्या बाळावर, आपलं बाळ एक वर्षाचं असू द्या, दोन वर्ष, पाच वर्ष, किती असू द्या, तुम्ही याच्या अगोदर किंक्रांतीला केलं असेल नसेल केलं काही फरक नाही पडत, पण आता तुम्हाला व्हिडिओ बघताय तुम्ही तर हे करा. खूप जण म्हणतात आमचं बाळ छोटे आहे, सहा महिन्याचं आहे, दोन महिन्याचं आहे, एक महिन्याचं आहे, तीन महिन्याचं आहे. तुमचं बाळ किती छोटं असू द्या आणि पाच वर्षाचं असेल, मी म्हणतो दहा वर्षापर्यंत पण करा, काही प्रॉब्लेम नाही, बाळ लहानच असतं. दहा वर्षापर्यंत आपल्या बाळाच्या अंगावर कमीत कमी पाच वर्ष तरी, कमीत कमी पाच वर्षापर्यंत करायचं असतं, पण तुम्ही दहा वर्षापर्यंत त्या बाळाला बसवायचं. आजूबाजू सवाष्णी सगळ्या बोलवा, सवाष्णी असेल त्यांना बोलवा, आजूबाजू सगळ्या बाकीचे जे मुलं असेल त्यांना बोलवायचं. बोर, बोर म्हणजे काय, बोर नाणंच का आपण टाकतो? बोर नाणाचा अर्थ काय आहे? बोर नाणं म्हणजे काय, त्यांच्या अंगावर टाकणं.
मग त्या दिवशीच का बरं बोर त्यांच्या अंगावर टाकायचे? किंक्रांत हा दिवस म्हणजे नजर काढणे. किंक्रांत हा दिवस नकारात्मक जी शक्ती असते, वाईट शक्ती, नजर लागते आपल्या बाळाला. बाळाला कोणी जेवताना बघत असेल, कोणी दूध दूध पिताना बघत असेल, कोणाची नजर लागते? आईची नजर लागते. मग वर्षभरामध्ये किंक्रांत ह्या दिवशीच फक्त बाळाच्या अंगावर बोरनान टाकू बोरनान आहे ते टाकले जाते. म्हणजे नजर काढणे याचा असा अर्थ होतो सरळ सरळ. बाळाला त्याच्यासोबत आपण बोर बोर असेल, बोर कसे असतात? बोर गोड असतात, आतून त्यांना कसं पण गोड असतात. बोर असेल, चॉकलेट असेल, गोळ्या असेल, जे जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करा, जेवढं करता येईल तेवढं. आणि आपल्या बाळाला बसवायचं, बाळाचं पहिले औक्षण करायचं. सवाष्णी असतात सगळ्या सगळ्यांच्या, तुमच्याकडे एक सवाष्णी असेल, पाच असेल, अकरा असेल, किती असेल, सवाष्णीला बोलून बाळाला औक्षण करायचं. औक्षण केल्यानंतर बाळाला बसवायचं आणि त्यांच्या अंगावरून बाकीच्या बाकीचे ज्यांना बसलेले असेल त्यांना बाजूला थोडं बसवायचं, बाळाला मध्ये बसून त्यांच्या बाळाच्या अंगावरून बोर आहे ते टाकायचे. बोर टाकताना महाराजांचं नामस्मरण घ्या, नवार्ण मंत्र घ्या किंवा देवीचा मंत्र घ्या किंवा ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय म्हणू शकता किंवा श्री स्वामी समर्थ हे म्हणू शकता. बाळाच्या अंगावर टाकताना मंत्र म्हणून टाकायचं. पाच वेळा सात वेळा टाकायचं. खाली जे मुलं बसले असेल त्यांना घ्यायला लावायचं. आणि हे केल्यानंतर बाळाचं जे मोरपिसाने नजर काढायची आणि नंतर बाळाला रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्यायला द्यायचं. तुमचं बाळ दहा दिवसाचा असू द्या किंवा तुमचं बाळ दहा वर्षाचा असू द्या, लहान बाळ असेल, एक महिन्याचं जरी बाळ असेल, त्याच्या अंगावर फक्त उतरून बाजूला टाकून द्यायचं. त्या दिवशी बोर नाणं करणं महत्वाचं आहे. आपल्या दहा वर्षाचे मुलं असेल, मग तुम्ही म्हणणार दादा किंक्रांत आहे, नजर काढायची, मोठे मुलं आहे त्यांनी काय करायचं? तुमच्यासाठी पण उपाय आहे. त्या दिवशी काय करायचं, तुम्ही तुमच्या अंगावून नारळ उतरून टाकून द्या. सगळ्या घर घराच्या अंगावून पण एक नारळ उतरून टाकू शकता किंवा तुमच्या अंगावून पण बोर आहे ते उतरून एक दोन बोर घ्यायचे, एक बोर घ्या, तुमच्या अंगावून उतरून टाकून द्या. तुमची काही नजर असेल हे सगळं निघून जातं, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही किती मोठे असाल किती छोटे असाल, एक दोन बोर तुमच्या अंगावर उतरून टाकून द्या किंवा नारळ असेल नारळ घ्या, नारळ पण उतरून टाकून द्या. हे जे बोर नाणं आपण करतो लहान मुलांचं, त्याच्यामध्ये त्यांना नजर लागत नाही. किंक्रांतीच्या दिवशीच करायचं. तुम्ही म्हणणार दादा किंक्रांत सोडून मग आम्ही नंतर करतो, नाही, किंक्रांतीचा दिवसच महत्वाचा आहे. त्या दिवशी कोणतेही नवीन कार्य करायचं नाही, त्या दिवशी कोणतीही नवीन गोष्ट चालू करायची नाही. त्या दिवशी आपण आपली सेवा करू शकता, बाकी कोणतीही नवीन गोष्ट चालू करायची नाही. त्या दिवशी कोणतीच गोष्ट नाही चालू करायची. काही काही दिवशी त्या दिवशी काही काही जण स्वयंपाक पण नाही करत, काही गोष्टी वेगवेगळ्या नवीन पदार्थ काहीतरी करत असतात.
तर अशा गोष्टी आहे. किंक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाने अशी सेवा प्रत्येकाने करावी. किंक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यावं, गोमूत्र घ्यावं आणि हळद गोमूत्र घेऊन आंघोळ करायची. आपल्या लहान मुलांना पण तिळ तिळाचे असेल, तिळाची आंघोळ असेल ती आपल्या लहान मुलांना घालायची. उटणं असेल, पंचगव्य असेल, थोडं गाईचं शेण असेल ते पण लावायचं आणि त्यांनी आंघोळ घालावी. असा हा आपला हिंदू सण आहे. भोगी भोगी झालं, भोगी नंतर संक्रांतीला, संक्रांतीचा वाण तीन ते तीन वाजेपासून तीन वाजून सहा मिनिटं ते सूर्यास्तापर्यंत आहे. आणि नंतर किंक्रांत. किंक्रांतीच्या दिवशी कोणाच्या घरी जायचं नाही, किंक्रांतीच्या दिवशी कोणाच्या घरचं खायचं नाही. पण तुम्ही म्हणणार दादा मग बोर नानाला जायचं आम्हाला, बोर नानाला जाऊ शकता. आणि खूप जण मग म्हणणार दादा मग ते नजर काढून टाकलेलं असतं, मग ते खालीला चालेल का? हे बघा, कोणाच्याही अंगावर जर टाकलं, समजा बोर असेल, आता आम्ही लहानपणी जायचो, कोणाच्या अंगावर टाकले ना, टाकल्यानंतर जेव्हा ते खाली पडतं, खाली पडल्यानंतर घ्यायचं, त्याचं एक शास्त्र आहे. कधी लक्षात ठेवा, कोणाच्याही अंगाहून कोणी काही टाकत असेल ते खाली पडल्यानंतर, जमिनीवर पडल्यानंतर घेतल्यानंतर त्याला कोणतेही दोष लागत नाही. फक्त वरच्यावर झेलायचं नाही. काय काय जण काय करता, वरच्यावर झेलता. आणि हा लहान मुलांचा खेळ आहे, म्हणून याच्यामध्ये सगळे लहान लहान मुलं बसवायचे, मोठे बायका मोठे माणसं बसवायचे नाही, लहान लहान मुलं बसवायचे. आनंदाने हा खेळ खेळायचा. हा बोर नाणं म्हणजे काय, नकारात्मकता जी शक्ती असते बाळावरची आपल्या, ती निघून जाते त्या बोरामार्फत. अशी आख्यायिका आहे आणि असं आहेच, प्रत्येक वर्षी करत असतात. म्हणून हे फक्त किंक्रांतीच्या दिवशी करायचं, हे संध्याकाळी करायचं, लक्षात ठेवा. संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्या प्रवेशद्वाराचं तिथं कापूर लावा, तांदूळ ठेवा, एक एक वाटी घ्या किंवा डिश घ्या, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ ठेवा, कापूर लावा प्रवेशद्वाराच्या समोर आणि संध्याकाळच्या वेळेस बाळाला आतमध्ये बसून औक्षण करून आपण किंक्रांतीच्या दिवशी बोरनान करावं. ज्यांना मन घाबरतं, मनामध्ये भीती वाटती, दडपण होतं, छातीत दडदड होती, मन अस्तव्यस्त होतं, रात्री झोप लागत नाही, त्यांनी पण किंक्रांतीच्या दिवशी आपल्या स्वतःच्या अंगावर आपण स्वतःच बोर असेल, एक नारळ असेल ते उतरून कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकून द्यायचं कचऱ्यामध्ये, आणि नंतर हातपाय तोंड धुवून घ्यायचं. किंक्रांतीच्या दिवशी कोणाच्याही घरचं खायचं नाही, किंक्रांतीच्या दिवशी कोणाचेही कपडे घालायचे नाही, किंक्रांतीच्या दिवशी कोणाचंही काहीही करायचं नाही. त्या दिवशी नामस्मरण जास्त करायचं, मन शांत ठेवायचं आणि सेवा चांगली करायची. महाराजांचं नामस्मरण किंक्रांतीच्या दिवशी सेवा कोणती करू शकता तुम्ही? रामरक्षा स्तोत्र घ्यायचं सामूहिक.
तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा, रामरक्षा स्तोत्र, कालभैरवाष्टक आणि मारुती स्तोत्र ह्या तिन्ही सेवा घ्यायच्या. त्याचं पाणी सगळ्यांनी प्यायचं, घरामध्ये पाणी शिंपडायचं. त्याच्याबरोबर पिवळ्या मोरी हातामध्ये घेऊन रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र आणि कालभैरवाष्टक हे तिन्ही म्हणून ते घरामध्ये आपण सगळीकडे टाकून द्यायचं. अशा पद्धतीने आपण सेवा करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.